आता त्यांचं या अपक्ष उभं राहिलं तर डिपॉझिट जप्त होईल एवढं त्यांनी लक्षात ठेवावं बहुतेक शिवतरे ऐकत नसतील शिंदे साहेबांचं एक लक्षात घ्या की बारामती मतदारसंघामध्ये ऑलरेडी आता पवार कुटुंबाचे जे काही दोन्हीकडनं म्हणजे शरद पवार साहेब अजितदादा यांच्या उमेदवारांची जी चर्चा आहे आणि त्यांचं अस्तित्व कुठेच नाहीये आणि त्यामुळे शिवत्यांना पवार कुटुंबाबद्दल असलेली ईर्षा त्रास ती खतखत दाखवत असतील आणि नसतील एकनाथ शिंदे साहेबांचं शिवतरे ऐकत तर नको ऐकू ना त्यांना त्यांचं मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल की महायुतीमध्ये असताना काही शिष्टाचार पाळले पाहिजेत तुम्ही खरं त्यांना शिवत्यांना सांगणं गरजेचं आहे सांगून एकदा पाहिलं तर ठीक आहे नाही तर त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे भाषणामध्ये शिवतार असं म्हणतात की जेव्हा अजित पवार महायुतीमध्ये आले तेव्हा मी त्यांचा सत्कार केला त्यांना भेटलो पण त्यांचा उर्मटपणा कमी होत नाही एक लक्षात घ्या दादांचा तो उर्मटपणा नाहीये दादांची ती शैली आहे दा जी मी पुन्हा सांगते की शिवतेऱ्यांना जे सांगून पाडलं ना त्यांना त्याची ती खतखत तो त्रास मनामध्ये आहेच आता महायुतीमध्ये तर शिवतेऱ्यांनी नाही घेतलं की समीकरण जुळली त्यामुळे नाही त्यांना त्यांचा सत्कार करावा लागला आणि नसता केला तरी आम्हाला हरकत नव्हती तुम्ही स्वतःहून सत्काराला तिथं आलता परंतु ते येऊन सुद्धा जर ही खतखत तुम्ही दाखवत असाल तर बारामती मतदारसंघामध्ये शिवतऱ्यांनी अपक्ष उभं राहावेच आणि डिपॉझिट जप्त करून घ्यावेच ओके लोकशाहीमध्ये कोणी लढावं कोणी नाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे त्याला त्या लोकशाहीने अधिकार दिलेला आहे मुळात विजय शिवतरे यांनी मला वाटतं शिवसेनेमध्ये असताना माननीय अजितदादांनी अशीच त्यांनी वायफळ जेव्हा बडबड केली होती पवार कुटुंबावर तेव्हा सांगितलं होतं की तुझा आवा का किती तू बोलतो किती कुणासमोर बोलतो तुला आता तू तु निवडून कसा येतो हे तुला दाखवतोच हे त्यावेळी शिवसेना पक्षाचं तिकीट घेऊन सांगून शिवतेरांना पाडलेले आणि आता जर त्यांना अपक्ष उभं राहायचं असेल तर त्यांनी उभं राहावं ना आज त्यांना कळेलच सांगून पाडणारा नेता अपक्ष उभं राहिल्यानंतर तर मग ज्या मा मागच्याही जेवढ्या फरकाने पडले त्याच्या दुपटपच्या दुपटीने फरकाने म्हणजे डिपॉझिट जप्त होईल शिवत्याचं अशा पद्धतीने ते पडतील कारण शिवत्यांना आम्ही आत्तापर्यंत बोलत नव्हतो कारण का महायुतीमध्ये ज आम्ही एकत्र आहोत एक महायुतीचे जे ज्येष्ठ आमचे नेते त्यांनाही विनंती केली की शिवतेऱ्यांना आवरा पण शिवतेरे आवरत नसेल तर त्यांना त्यांच्या दिल त्यांनी जशास उत्तर द्यायला ऑलरेडी अजितदादा खंबीर आहेत आता त्यांचं या अपक्ष उभं राहिलं तर डिपॉझिट जप्त होईल एवढं त्यांनी लक्षात ठेवावं नाही मला वाटतं काय माहिती का की राजकारणाची सगळी घडी बदललेली आहेत समीकरणं बदललेली आहेत त्यांना अजितदादांनी सांगून पाडलेलं बहुतेक ते जिवारी लागण्याचं मला दिसतय पण असो राजकारणातली समीकरणं बदलत असतात माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना सांगितलं पाहिजे पण त्यांचंही ऐकत नसतील तर परत एकदा डिपॉझिट जप्त होऊन पडू द्या त्याच्याशिवाय त्यांना अक्कल यायची नाही एक लक्षात घ्या माननीय अजितदादा हे अत्यंत परखड आणि काम करणारे नेते आहेत ते जे बोलतात ते करतात आणि जे नाही बोलत त्याचाही धमाका ते देतात त्याच्यामुळे अमोल कोल्हे असतील शिवतरे असतील यांच्या पुढे माननीय अजितदादांची राजकारणाची आणि कामाची उंची ही नगन्य मोठी आहे त्याच्यामुळे जे दादा बोलतात ते दादा करूनही दाखवतात हे शिवतेरांनाही माहिती आहे आणि कोल्ह्यांनाही माहितीये माहिती माहितीये की कोल्ह्यांना जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं होतं तेव्हा निवडून आणणारे माननीय अजितदादाच होते धमकी वगैरे नाही द्यायची गरज हे राजकारणातील एकमेकांना सांगण्यासाठीच अस्तित्व समजायचं आहे आणि जो नेता मोठा आहे तर ते मो मोठ्या म्हणायला हरकत काय आहे आणि धमकी कशाला आम्ही थोडीच म्हणले उभं राहू नका तुम्हाला हॅव करू त्या करू अरे तुम्ही बोलता ज्याच्या संदर्भात ना तुम्ही उभं राहा तुम्ही निवडून येत आहे का ते फक्त अजितदादा तुम्हाला दाखवतो पण असताना मा मुख्यमंत्री अजूनही यावरती काही बोलत नाहीये बहुतेक शिवतारे ऐकत नसतील शिंदे लक्षात घ्या की बारामती मतदारसंघामध्ये ऑलरेडी आता पवार कुटुंबाचे जे काही दोन्हीकडनं म्हणजे शरद पवार साहेब दादा यांच्या उमेदवारांची जी चर्चा आहे आणि त्यांचं अस्तित्व कुठेच नाहीये आणि त्यामुळे शिवतऱ्यांना पवार कुटुंबा बदल ईर्ष्या त्रास ती खतखत दाखवत असतील आणि नसतील एकनाथ शिंदे साहेबांचं शिवतरे ऐकत तर नको ऐकू दे ना त्यांना त्यांचं डिपॉझिट जप्त झालं परत एकदा कळेल हो मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल की महायुतीमध्ये असताना काही शिष्टाचार आपण पाळले पाहिजेत तुम्ही खरं त्यांना शिवतऱ्यांना सांगणं गरजेचं आहे सांगून एकदा पाहिलं तर ठीक आहे नाहीतर त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे भाषणामध्ये शिवतरे असं म्हणतात की जेव्हा अजित पवार महायुतीमध्ये आले तेव्हा मी त्यांना भेटलो पण त्यांचा उर्मटपणा होता है। एक लक्षात घ्या दादांचा तो उर्मटपणा नाहीये दादांची ती शैली आहे दा, जी मी पुन्हा सांगते की जे सांगून पाडलं ना त्यांना त्याची ती खतखत आहेच आता महायुतीमध्ये तर शिवतेरांनी नाही घेतलं जी समीकरण जुळली त्यामुळे नाही त्यांना त्यांचा सत्कार करावा लागला आणि नसता केला तरी आम्हाला हरकत नव्हती तुम्ही स्वतःहून सत्काराला तिथं आलता परंतु ते येऊन सुद्धा जर ही खतखत तुम्ही दाखवत असाल तर बारामती मतदारसंघामध्ये शिवत्यांनी अपक्ष उभं राहावेच आणि डिपॉझिट जप्त करून घ्यावेच ओके okay.